मही, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. ऊसाच्या तोडण्या वगैरे चालू आहे, त्यामुळं ट्रॅक्टर सारखं ये जा वगैरे चालू आहेत आता ट्रॅक्टरांचं वगैरे. कोकणात आता सोलापूर, पंढरपूर तिकडे बकरी असतात. आता ती बकरी तिकडून आता इकडं आणलेले आहेत. आता आता बकरी चरायला सुरुवात आहे इकडे. फार्माच्या शेजारी संभा बकरी घेऊन आला आता. संभा आपला वाशीचा धनगर समाजाचा मोठ्या प्रमाणात बकरी पाळण्याचा व्यवसाय करतोय. किती आहे संभा? 60 भर आहेत. जवळजवळ 60 भर बकरी आहे म्हणतोय. आणि आज जोरदार कुठे गेले? गावाकडे गेले ते. हां हां. सकाळपासून काय काय आणि कुठे कुठे गेलं तर?
सकाळी तुमच्या फार्म हाऊस बसणं तसं खायल्या.
कुठल्या आनंदा फार्म हाऊस?
हा, तिथनं आलो इकडे वर परत गावड्यांच्यातनं, तसंच परत आता तुमच्या वरल्या फार्म हाऊस बशी आलोय.
हां हां हां.
आहेत आता बराच चाललोय.
मग आता जेवणाचं जेवण केव्हा येणार?
जेवण आता घेतलंय, सकाळी जेवणच सोडल्यात बकरी.
घरातनं जेवणच झालं?
जेवणच आलोय.
भाकरी.
आज दुपारच्याला भाकरी घेतली जाळ्यात.
बर.
आता दुपारी 2 वाजता.
जाळी जाळी कसले आहेत?
जाळी हे बघा.
हे बघा, जरासे उघडून दाव घ्या छानपैकी.
जाळी.
हे विकत मिळतात?
कोण तयार करतंय, कोण विकत आणतंय. आता वडगावच्या बाजारात पण विकत पण मिळतात नाही.
होय काय?
ते काखत आपलं अडकायचं.
हे असं अडकायचं.
हां हां.
पाणी भेटत नाही तर पाणी बघून येणं प्यायचं. आपलं वेळ भेटेल तेव्हा भाकरी खायची, नसेल तर एक एकदा राहूनच जाते.
राहून दिवसाचं जेवाय मिळत नाही.
नाही, त्याच्यामुळे.
त्यात आज जोडदार नाहीत ना तुझे?
जोडीदार नाही, वडील नाही तो आज.
हां हां, वडील असतात ना? आणि ते पोरगं कोणतरी असते ना?
पोरगं होतं, ते गेले घराला.
होय काय, चालेल चालेल. काय बसून भाकरी खाणार का? संभाचं हे आपलं धनगर समाजाचं आयुष्य असं असतंय की सकाळी कधी बाहेर पडायचं, संध्याकाळी दुसऱ्याच्या रानातली बकरी वगैरे चारायची. काही शेतकरी जर पीक वगैरे चारलं तर शिवीगाळ करतात, तरीसुद्धा आयुष्य हे फार सुंदर आहे, जगण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. शिवीगाळ करतात म्हणून काय बकरी उपाशी ठेवून चालत नाहीत, तरीसुद्धा कुणाच्या पिकात कधी घालत नाहीत ते, कारण प्रामाणिकपणे त्यांचा तो व्यवसाय करत असतात. दोनच वाघ राहिलेत आता फार्म हाऊसला. याची पिल्लं कुठे बेपत्ता झाली, दुसरे कुठे केले गेलेत काय ते समजलंच नाही. फार्म हाऊसला जास्त आता पार्टी आल्या. वरच्या आद्या फार्म हाऊसकडून आनंदा फार्म हाऊसला जाण्यासाठी हा पाणंद रस्ता स्वतः बुरुम टाकूनच तयार केला आहे. इथून पुढं ही शेळकेवाडीची शाळा दिसते बघा. ग्रामपंचायतीची पाण्याची टाकी. इथून शेळकेवाडी फार्म हाऊसपासून इथं शेळकेवाडी देण्यासाठी इथून रस्ता असा इथं. हे सगळं फार्म हाऊसकडं आपल्या शेळकेवाडी जाण्यासाठी रस्ता आहे. इथं समोरच आता ग्रामपंचायत कार्यालय लागतं.
ग्रामपंचायत कार्यालय समोर. इथून आता समोर आपलं घर येते. हे समोर मारुती मंदिर येते. ही दूध संस्था येते. इथून हे पाणी पुरवठा येते. इथे आपली गाडी लावलेली आहे बघा. आता हे आपलं.